हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Ramdas कॉमेडीमध्ये तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत स्वागत आहे. आणि आता कॉमेडी वगैरे नाही आहे काही, कारण आज थोडी इमोशनल झाले मी इमोशनल झाले मी कारण आज आहे रक्षाबंधन. सगळं तर माझ्या सगळ्यात पहिलं तर माझ्या सगळ्या भावांना रक्षाबंधनाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आल्या सर सर ना लगेच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच कमेंट करून सांगत जा, सांगा सांगत जा नाही सांगाच. आणि आज जरा टेन्शनमध्ये, कारण दरवर्षी माझा भाऊ माझ्यापाशी नसतो, म्हणजे आमच्यापाशी नसतो. आम्ही सहा जणी बहिणी येतात, पण तो कुणाकडंच जात नाही राखी बांधायला. काय माहिती का असं करतो. पण एकुलता एक भाऊ असल्या असं वाटतं ना की आपल्याकडे यावा, त्याने राखी बांधावा, दरवर्षी यावा. फोन केलता त्या दिवशी पण तो बोलला, मी म्हणलं ये रक्षाबंधनला, तर तो बोलला बघतो, आला तर येतो, जमलं तर. कारण की त्या आता सध्याला त्या जरा त्याची परिस्थिती ताणतणावाची चालू आहे, जरा ताण म्हणजे टेन्शनमध्ये तो. त्याच्यामुळे मी आम्ही बी काही जास्त बोलत नाहीत, आम्ही बी बहिणी समजून घेतो. पण मी रात्री लय रडले, रय लय लय वाईट वाटलं. बघा ना, भाऊ किती नशीबवान असतात ते बहीण भाऊ, की दरवर्षी राखीला रक्षाबंधनला राखी बांधायला जातात, बहिणी भावाकडे जातात. आता मी जाऊ शकत नाही, कारण की पोरांचे पेपर आहेत अकरा तारखेला. गेलं की दोन तीन दिवस तिकडंच मोडतात. एक पूर्ण दिवस जाण्यासाठी आणि एक पूर्ण दिवस येण्यासाठी, म्हणजे दोन तीन दिवस मोडतात आणि पोरांचे पेपर येतं, त्याच्यामुळं जायला काय जमणार नाही मला. मी गेलेच नाही, नाहीतर मी गेलेच असते. आणि लेकरांचे खाण्याचे हाल होते, तर पुन्हा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं मग नाही गेले मी. आणि लोक दुसऱ्यांना तरी आजूबाजूच्या लोकांना कवर सांगणारा, मी सारखं आम्ही सारखं म्हणजे ठेवून जात असतो पोरं, स्वतः स्वतः खातात. पण रात्री लय रडले, लय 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 वाईट वाटलं खरंच. मी लय टेन्शनमध्ये आले ना, खरं किती अवघड असतं ना परिस्थिती, लय बेकार वाईट असते हो, लय वाईट असते परिस्थिती. देवानी ना काय का होईना थोडं तरी चांगलं ठेवा माणसाचं. माणूस का कशाचं ना कशाचं तरी टेन्शनमध्ये असतं. नाही माझ्या आईचं सारखं दुखू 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 चालू आहे, त्याचं एक त्याला टेन्शन असतं वेगळंच, त्याच्या घरातलंच वेगळंच टेन्शन असतं. आणि त्याच्यामुळे आम्ही बहिणी त्याला काही सुद्धा बोलत नाही, तर टेन्शन देत नाही. तर म्हणतात ना, आईच्या नंतर जसं आईचा जीव मुलांसाठी तुटतो ना, झुरतो ना, तसाच एका बहिणीचा भावासाठी झुरतो. आणि खरं आहे बरं का, मग आज आमचं तर झुरतो बाबा, आम आम सगळ्या बहिणींचा आमच्या भावाला भाव लय जीव आहे, त्याला कसलाच त्रास देत नाहीत आम्ही कसलंच. म्हणजे आम्हाला ही साडी घे ना, आम्हाला आम्ही आलोत की आमच्या लेकराला कपडेच घे ना, आम्हाला हेच करण तेच करण, आम्ही कधीच करत नाहीत. आणि यालाच तर खरं प्रेम म्हणतात ना. ही हाव काय कामाची आहे, आम्ही गेलो का आम्हाला साड्याच पाहिजेत आणि आम्हाला काय दागिनेच पाहिजेत आणि आम्हाला काय नु पाहिजे बाय नु पाहिजे, आमच्या पोरांना कपडेच पाहिजे, आम्ही कसं कधीच असं बोलत नाहीत. कारण की याला तर फॅमिली म्हणतात, याला तर सपोर्ट म्हणतात आणि याला तर खरं प्रेम बोल बोलतात, बरोबर आहे का नाही?
पण रात्री एवढी रडले, एवढी रडले, एवढं वाईट वाटलं मला ना, लई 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 रडले, मला लई टेन्शन आलं होतं. म्हणलं भाऊ असून सुद्धा आपल्या द जवळ नसतो. तर झालं चार चार वर्ष झालं माझ्याकडं आलता राखी बांधायला. त्याच्यानंतर चार वर्षापासून, त्याच्या अगोदर बी नाही, कधीच नाही. पहिल्यांदा म्हणजे चार पाच वर्षापूर्वी राखी मी त्याला बांधली, नाहीतर राखीच बांधायला भेटत नाही. तो बी आमच्याकडे येत नाही आणि आम्ही त्याच्याकडे जात नाही, कारण की पोरांच्या शाळा चालू असतात, ह्या सीझनमध्ये पेपर असतात, त्याच्यामुळे त्याला ज आणि तो गाडी वाचतो ना, मग त्याच्यामुळे त्याला जमत नाही. पण यायला पाहिजे ना हो, तेवढंच बरं वाटतं हो. खरंच मला ना लय रडायला येतं खरंच. कधी कधी असं वाटतं आपला भाऊ आपल्या जवळ असलं किती चांगलं असतं. शेवटी आपल्याला आधार त्याचाच असतो ना हो. दुसरं कुणाची आशा करतो आपण? आशा म्हणजे काय, यावा आपल्याला बोलावा, फोन करावा, कशा आहेत कशा नाही, जेवली का, उठली का, बसली का. कधीतरी महिन्यातनं पंधरा दिवसातनं एक तरी फोन केला तर बरं वाटतं, बाबा आपला भाव आपल्यासाठी बोलतो, विचारतो, आपल्या भावाचा आपल्यासाठी जीव तुटतो. तर असंच आहे माझ्या भाव माझ्या नवऱ्याची बी तीच परिस्थिती. माझ्या नवऱ्याला बी म्हणजे माझ्या नवऱ्याची बी बहीण येत नाही राखी बांधायला वगैरे. पुरतं एवढंच होतं. सगळ्या भावांना अजून एकदा रक्षाबंधनच्या खूप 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 शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझ्या भावासाठी प्रार्थना करा, त्याचं लवकरात लवकर सगळे व्यवस्थित हो. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.